नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित वाडेकर आणि आज आपण कापूस पिकावर 60 दिवसापासून 70 दिवसापर्यंत आज हे कापूस पीक आहे आणि या पिकावर कशा पद्धतीने रोग पडतो, कोणते रोग पडतो आणि आपण याच्यावर कशा पद्धतीने कोणची fawarni घेतली पाहिजे याच्यावर आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज 60 दिवसाचा, 60 ते 70 दिवसाची कापसाची स्टेज आहे आणि या स्टेजमध्ये थ्रिप्स या किडीचा सगळ्यात मोठा प्रादुर्भाव होतो आणि या स्टेजमध्ये आपल्या पाते भरपूर असते, बोंडांची डेव्हलपमेंट, बॉलची डेव्हलपमेंट होत असते. या पिरियडमध्ये फ्लॉवरिंग स्टेज असते आणि याच पिरियडमध्ये आपल्या सगळ्यात घातक जे म्हणू आपण बोंडअळी याचाही प्रादुर्भाव आपल्याला या पिरियडमध्ये व्हायला सुरुवात होते. तर आपण याच्यावर कशा पद्धतीने कंट्रोल मेजर्स केले पाहिजे, पात्यांची संख्या कशी वाढली पाहिजे, काळोखी कशी टिकून राहिली पाहिजे, यावर आपण सविस्तर माहिती स्प्रे शेड्यूल घेणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं थ्रिप्ससाठी आपल्याला मार्केटमध्ये पोलीस असेल, तुमचे बायो 303 असेल, बायो 333 असेल, बरेच असे मॉलिक्युल्स आहेत किंवा इमिडा फिप्रोनिलचं कॉम्बिनेशन असेल, याचा तुम्ही वापर करून थ्रिप्सवर चांगल्या पद्धतीने कंट्रोल्स मेजर्स मिळू शकता, जेणेकरून की पानं आपले खराब होणार नाही, या थ्रिप्स या किडीचा, रसशोषक किडींचा प्रादुर्भाव कमी होईल. त्याच्यासंग आपल्याला आयडियल कंपनीचं पायलट वापरायचं आहे. पायलट वापरल्यामुळं काय होईल, जे अमिनो बेस असल्यामुळं पात्यांची संख्या भरपूर वाढेल. पात्यांची संख्या वाढल्यामुळं लवकर बोंडांची सेटिंग होईल, फ्लॉवरिंग स्टेज चांगल्या पद्धतीने राहील. त्याच्यासंग आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट घ्यायचं कॅचमिक्स एफ म्हणून. कॅचमिक्स एफनी काय होईल, काळोखी टिकून राहील, पानामध्ये अन्नद्रव्यांची डेफिशियन्सी राहणार नाही आणि अन्नद्रव्याची डेफिशियन्सी न राहिल्यामुळं आपल्याला नंतर जो येणारा पातेगळीचा प्रॉब्लेम आहे ती पातेगळ कमी प्रमाणात होईल, या पातेगळ होणार नाही. याच्यावरही आपण चांगल्या पद्धतीने कंट्रोल करू शकतो पातेगळमुळं. आणि त्याच्यानंतर आपल्याला चौथं बोंडअळीसाठी जे काही गॅस पॉयझन आहे, जे की सरपंच म्हणून प्रोफेनोफॉस सायफर किंवा क्लोरोफायरिफॉस सायफर, जे की ॲक्शन 505 आहे किंवा प्रोफेक्स सुपर याचा आपण वापर करू शकतो. तर मी पुन्हा एकदा तुम्हाला स्प्रे सांगतो, ज्याच्या की असं आपल्याला थ्रिपसाठी बायो 303 असेल, पोलीस असेल, यमराज असेल, बायो 333 असेल, याचा आपल्याला वापर करायचा आहे. त्याच्यासंग आपल्याला पायलट घ्यायचा आहे. पायलट आपल्याला एका पंपासाठी 50 ml घ्यायचा आहे आणि कॅचमिक्स एफ आपल्याला एका पंपासाठी 30 ग्राम घ्यायचा आहे. आणि त्याच्यासंग आपल्याला आळीसाठी प्रोफेक्स सुपर किंवा प्रोफेनोफॉस सायफरचं कॉम्बिनेशन असलेलं किंवा क्लोरोफायरिफॉस आणि सायपरमिथ्रिनचं कॉम्बिनेशन असलेलं आपल्याला 30 ml प्रतिपंपासाठी आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून की आपल्या त्याच्यामध्ये थ्रिप्स असेल, मावा, तुडतुडे, पांढरी माशी, बोंडांची संख्या वाढवणं, काळोखी ठेवणं, पात्यांची संख्या वाढवणं, पातेगळ कमी करणं आणि बोंडअळी या सगळ्या जो काही सगळ्या गोष्टीवर आपण चांगल्या पद्धतीने कंट्रोल्स मिळू शकतो. त्याच्यामुळं आपण हा स्प्रे शेड्यूल जर बनवला तर आपल्याला चांगले रिझल्ट येतील. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही स्प्रे घ्या. धन्यवाद.